नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, थोडा आवाज असा थोडासा घसघशीत येत असेल ना, फ्रिक्शन होत असेल ना वाऱ्यासोबत, समजून घ्या इथं काहीतरी प्रॉब्लेम आहे. असू द्या, उलटा झाला ना कॅमेरा. तर बघा मित्रांनो, आजचा टॉपिक आहे शेळी पालनाची सुरुवात किती शेळ्यापासून, कोणत्या शेळ्यापासून, पाठीपासून का शेळ्यांपासून कशी करावी. चला एक 10 मिनिटात संपूर्ण माहिती सांगतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या जा यार. तसं जे नाही करत त्यांच्याशी आपल्याला काही फरक नाही पडत, पण जे करतात ना मनापासून धन्यवाद. चला सांगतो तुम्हाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या आहेत काठेवाडी पाठी आहेत आपल्या, जबरदस्तपणे आता एक एक वर्षाच्या झाल्या आहेत जवळपास. आणि आता लागवड करणार आपण यांची एप्रिलमध्ये, म्हणजे 14-15 महिन्याच्या होतील तोपर्यंत. बघू आता काय होतं काय नाही ते. तत्पूर्वी मित्रांनो एक गोष्ट सांगू इच्छितो, यशोगाथा पाहून शेळी पालन आपल्याला लगेच सुरुवात करायची नाही. म्हणजे काय, तुम्हाला खोटं नाही सांगत, माणसाची सुरुवात 5 शेळ्यापासून जरी असली ना तरी त्याची इच्छा असते, त्याच्या मनात कुठंतरी असतं, काय असतं तेही सांगतो तुम्हाला. आपलं जे टार्गेट आहे ना ते 500च आहे बघा ओमराज दादा, असं मला बरेच जण म्हणतात. म्हणजे काय की मी जरी सुरुवात 5पासून करत असलो तरी मला एक 500 ते 600 शेळ्या मला फार्मवर कमीत कमी ठेवायच्या आहे. आणि ऑफकोर्स इच्छा असलीच पाहिजे माणसाची, <coughs> माणसाची इच्छा असलीच पाहिजे, त्याशिवाय माणूस तर सक्सेस होऊ शकत नाही. पण काही गोष्टी आहे या शेळी पालनामधल्या ज्या की तुम्हाला माहिती असायला हव्या. ती म्हणजे काय मित्रांनो, शेळी पालनामध्ये सुरुवात करते वेळेस काही एवढी अवघड नाही आहे हो, खूप छान होतं. आणि व्हिडिओ क्वालिटी कशी येते ती सांगा, कारण मी आज थोडीशी सेटिंग चेंज केली आहे, त्याच्यामध्ये थोडा आवाज मिक्स होत असेल, नाहीतर जे आपलं वाऱ्याचा आवाज आहे तो आपोआप कमी होत असतो, पण आज तो येत असेल डायरेक्ट कदाचित. तर चला सांगतो, शेळी पालन सुरू करते वेळेस काय असतं माहिती आहे का, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे की आपण यशोगाथा पाहून शेळी पालन चालू करतो, त्यानंतर आपल्याला माहीत नसतं हो त्याच्यातलं, त्याच्यामध्ये रोगराई येते, सुरुवातीला पिल्लं मरतात म्हणजे मरतात, शेळीला दुखणं येतं, आपल्याकडून ते क्लिअर होत नाही, आपल्याला गोळ्या औषधं माहिती नसतात, म्हणजे असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. तर या गोष्टी तुम्हाला पहिले 6 महिने वर्षभर शिकायला जाणार आहे. त्यामुळे पहिलं 1 वर्ष 1.5 वर्ष तुम्ही एकदम डायरेक्ट 50 शेळ्या, 100 शेळ्या आणू नये. सुरुवातीला जास्तीत जास्त किती बी म्हणले तुम्ही तर जास्तीत जास्त 20 शेळ्या चालतात तुम्हाला. आणि जी आपली नॉर्मल सुरुवात असते एका गरीब कुटुंबाची म्हणेल मी, माझ्यासारख्या गरीब कुटुंबाची सुरुवात कशी असते, तर तुम्ही 5 शेळ्यापासून अगदी 2 शेळ्यापासून सुद्धा सुरुवात करू शकता. आता कोणत्या शेळ्यापासून करायची किंवा पाठीपासून करायची, तर मित्रांनो जर पाठीपासून सुरुवात करायची म्हणली आणि त्याच्यावर तुम्हाला जर ब्रीडिंगवर किंवा मग ओरिजिनल क्वालिटीवर काम करायचं ठरलं तर पाट आपल्याला 3-4 महिन्याची 5-6 हजार रुपयाला भेटत असते, 7,000 रुपये पण लागू शकतात, कारण मटणाचे रेट खूप वाढलेले आहेत. आणि ती पाट चांगली तयार करण्यासाठी, एक चांगली बकरी तयार करण्यासाठी तुम्हाला वर्षभर थांबावं लागतं, बरोबर ना? तर वर्षभर थांबण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट बकरी घेतलेली कधीही पुरते आणि मग त्या बकरीच्या पाठी ठेवा, कारण हेच एक शेळी पालनाचं चांगलं एक सुरुवात असते. जर तुम्हाला सुरुवातीला घ्यायच्या असल्या ना, जास्तीत जास्त मित्रांनो 5 शेळ्या असल्या तरी चालतात. 5 शेळ्या आणि एक बोकड, किंवा मग 5च्या 5 शेळ्या गाभण घ्यायच्या. पण मग गाभण शेळ्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम येतात. आणि जर तुम्हाला एखाद्या चांगल्या विश्वासाच्या फार्मवरून जर शेळ्या भेटल्या तर मग तर काही विषयच नाही, बरोबर ना? तर मग जर गाभण शेळ्या जर भेटल्या चांगल्या जवळपास एक 50 किलोमीटरच्या आतमध्ये चांगल्या फार्मवर, तर मग काही विषयच नाही, 1000-2000 मागे पुढे होऊ द्या. त्यानंतर मित्रांनो 5 शेळ्यापासून आपली सुरुवात झाली. कोणत्या शेळ्यापासून करायला हवी? माझ्या मते मित्रांनो तुम्ही सुरुवात करते वेळेस कमीत कमी 1 वर्ष, जास्त विषय नाही, फक्त 1 वर्ष तुम्ही तुमच्या एरियामधल्या शेळ्यांपासून सुरुवात करायला हवी. आता बरेच लोक काठेवाडीचे व्हिडिओ बघतात, बरेच लोक सोजत जमनापारीचे व्हिडिओ बघतात, बरेच लोक अमेरिकन ते आफ्रिकन बोर गोटचे व्हिडिओ बघतात, कोणी कोणी त्या आपल्या बिटलचे व्हिडिओ बघतात, कोणी शिरोईचे व्हिडिओ बघतात की याच्यात उत्पन्न एवढं, एक शेळी 20,000 रुपये देते, 25,000 रुपये देते, 50,000 रुपये देते वर्षाला. कोणी कोणी आपली काय नाव त्या शेळीचं, ढवळ्या कानाची शेळी असती बघा ती, तिचं नाव ध्यानात येत नाही, राजस्थानची शेळी आहे ती, काय नाव आहे तिचं, असू द्या काहीतरी असेल. माझ्या आवडतीची शेळी पण माझ्या डोक्यात येईना तिचं नाव, आलं तर सांगतो व्हिडिओमध्ये. तर लोक असे वेगवेगळी वेगवेगळी गोष्ट करताय. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती सांगतोय बरं का, त्यामुळे थोडं लक्ष देऊनच ऐका. आता यांनी काय पाहिलं मला माहीत नाही, आल्या बोकळत. हॅलो बच्चो. त्यानंतर मित्रांनो एक 5-7 शेळ्यापासून सुरुवात करा आणि डायरेक्ट अशा लागवडीत वक्त अशा पाठी जर भेटल्या ना तर मग तर काही विषयच नाही बघा.
पण अशा लागवडी जोगत्या पाठी तुम्हाला भेटायला हव्या. जशी ही झाली, ती काळी झाली, ती दाखिली, ती ती मागं ती दिसती तुम्हाला ती कनळी पाठ, तशी पाठ जर भेटल्या तर मग काही विशेष नाही. पण अशा पाठींना कमीत कमी 12-13 हजार रुपये लागतात मित्रांनो. भाव खूप वाढलेले आहेत, कारण मटणाला सुद्धा यांचे 14-14, 15-15 हजार रुपये येतात या बकरांचे. तर मग तुम्हाला 12-13 हजार रुपये घरगुती पाठीला लागतातच. एक 7-8 हजार रुपयाच्या गावरान शेळ्या घेऊन यायच्या तुमच्या भागातल्या, आणि हीच खरी धंद्याची सुरुवात असते. जोपर्यंत तुम्ही तुमच्या भागातल्या शेळीपासून सुरुवात करत नाही, तुम्हाला तिचेच रोग बरे करता नाही आले, तिचेच प्रॉब्लेम बरे करता नाही आले, तिचंच दूध वाढीता नाही आलं, तिच्यावरच काम करता नाही आलं, तर तुम्ही दुसऱ्या जातीमध्ये काम करून उपयोग नाही मित्रांनो. त्यामुळे तिच्यामध्ये बघा किती खोडी आहे तुमच्या जी आसपासची शेळी आहे ना, तिच्यामध्ये बघा किती खोडी आहे. तिला हा चारा चालतो का ती कपाशीमध्ये कैऱ्या खाणं सोडून खालचाच चारा खाती का ती कैऱ्या सोडून फक्त फुलंच खाती का फक्त कापूसच खाती, हा खोराक खात नाही, तो खोराक खात नाही, हे गवत चालत नाही, ते गवत चालत नाही, अरे हिचे तर पिल्लच वाढत नाही, अरे अशी शेळी असायला हवी, असा लागवडीचा बोकड असायला हवा. त्यानंतर तुम्ही मोठ्या महागाच्या शेळ्यांमध्ये उतरा. कारण सुरुवात करते वेळेस आपल्या भागातली शेळी घेतली ना, ते एक 10-12 हजार रुपयापर्यंत चांगली शेळी येते, 7-8 हजार रुपयाला सुद्धा शेळी मिळते. पण तुम्ही जर मोठ्या ब्रेडवर काम करायला गेले, बिटल घ्यायचं समजा मला 10 बिटल घ्यायच्या, तर तुम्हाला शेळी घेते वेळेसच 25-25, 30-30 हजार रुपयाला भेटेल. 2.5-3 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट तुम्ही 10 शेळ्यावर करशाल. जर उद्या त्यांचं रोग जमला नाही, एक शेळी उद्या मेली, तुम्ही म्हणशाल अरे यार 50,000 रुपयाचं नुकसान झालं, आय हाय क्या करू मैं, असं नको व्हायला. त्यानंतर असतं आपली गावरान असली शक्यतो मरत नाही, म्हणजे नुकसान व्हायचं भीती नसते त्याच्यामध्ये. ऑफकोर्स फायदा थोडा कमी होईल, पण त्याच्यामधून जे अनुभव येतील ना तुम्हाला, ते अनुभव लाख मोलाचे असतात. ते अनुभव तुम्ही विकत घेऊ शकत नाही 2.5 लाखाला, 3 लाखाला. आणि जी सुरुवात तुमची 2.5-3 लाखात होणार आहे ना, ती सुरुवात तुमची अगदी 50,000 रुपयात सुरुवात होते बघा. 60,000 रुपये, 50-60 हजार रुपयात सुरुवात होते. म्हणजे असं असतं 70,000 रुपये जास्तीत जास्त, म्हणजे 3 पट पैसे कमी लागतात. ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. त्यानंतर रोगराई कळते त्याच्यातली. सुरुवात करते वेळेस 5-7 जनावरांपासून करा, तुमच्या भागातल्या जनावरांपासून करा, ठोकर शेळ्यांपासून सुरुवात करा, जेणेकरून 2-2 पिल्लावाल्या शेळ्या जर घेतल्या तुम्ही तर म्हणजे कसं, आज जर त्यांनी पिल्ले दिले तुमच्या भागातले, ऑफकोर्स 10 शेळ्या 15 पिल्लं जरी दिले, 15मधले 2-3 मरतील, 2-3 लहाने राहतील, 2-3 वाढणार नाही, काही होईल त्यांना, 4-5 बकरं चांगले वाढतील. मग तुम्हाला लक्षात येईल कोणती शेळी कशी आहे, कोणतीमध्ये कोणतीला खुराक दिला, कोणती गोळी दिली, कोणतं औषध दिलं. म्हणजे हे असे अनुभव येणं गरजेचे असतात.
त्यानंतर मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो. जेव्हा तुम्ही गावरान पाळशाल, त्याच्यानंतर तुम्ही काठेवाडी पाळशाल किंवा बिटल पाळशाल, तर तुम्हाला गावरानपेक्षा बिटलमध्ये वेगळे गुणधर्म दिसतील, काठेवाडीमध्ये वेगळे गुणधर्म दिसतील. त्याच्यामध्ये बी तुम्हाला 5-5, 6-6 महिने लागतील. काही काही लोकं लागतील तुमच्या असे डोक्यावर हात ठेवणारे की बाबा तू टेन्शन घेऊ नको, तुला काय रोग आला, काय झालं तर मी सांगतो, असे लोकं बी असतील. तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची गरज असते किंवा मग कोणाकडून माहिती गोळा करण्याची गरज असते. तर म्हणजे अशा गोष्टी असतात. त्यानंतर विषय राहिला स्कीमचा, लोनचा, तर लोन भेटतं मित्रांनो, पण लोन घेण्यापेक्षा तुमच्याकडे जेवढी इन्व्हेस्टमेंट आहे ना त्याच्यापासून सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला. आणि हो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, नोकरी सोडून शेळीपालनाची सुरुवात करू नका. नोकरीला लगत शेळीपालनाची सुरुवात करा, जेणेकरून असं नको व्हायला की जर तुमचं हे उकलं तर हेही जायचं आणि तेही जायचं, तर बाबा गेले आणि दसम्या गेल्या, असं नको व्हायला. त्यानंतर शेळीपालन खूप परवडते हो. तो तो विषय नाहीच आहे की शेळीपालन परवडते का, कोणत्या जातीपासून सुरुवात करावा, काठीवाडी किती रुपयाला भेटते, हे नंतरचे प्रश्न आले. तुम्ही पहिले मनात तर येऊ द्या की मला शेळीपालन करायचं आहे. एकदा मनात आलं का बास, विषयच नाही. आणि मी आज बुरसाची बरं का, आंघोळ बिंघोळ काही केली नाही. सकाळी सकाळी म्हणलं थोडं चारून घेऊ, आपलं जाऊ मस्त ट्युशनला, बेस्टपैकी मुलांना शिकवायला ती एक मजा अलग असते. तर आता आंघोळ वगैरे करतो, बकऱ्या वगैरे आता घरी जाऊन पाणी वगैरे पाजतो आणि शेळ्या घरच्यांच्या हातामध्ये सोपून देतो. येतो मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगून देतो शेळी पालनाची सुरुवात कशी करावी. शक्यतो तुमच्या आजूबाजूच्या शेळ्या निवडा, 5-7 जनावरांपासून सुरुवात करा, जेणेकरून त्याच्यातून तुम्हाला अनुभव भरपूर असे येतील. त्यांच्या खोडी ओळखायला शिका. त्या शेळीपालनातून फक्त हे घ्यायला पाहू नका की अरे हिनं 2 पिल्लं दिली, हिचे पैसे कसे वाढतील. शेळीपालनातून अनुभव जे मेन असतात ना, ते अनुभव घ्यायला शिका. अरे ह्या बोकडाची लागवड चांगली नाही आली, या शेळीचे पिल्लं चांगले नाही आले, हिचं दूध चांगलं आहे म्हणून हिचे पिल्लं वाढताय का, हिला खुराक देतोय म्हणून हिचे पिल्लं वाढताय का. म्हणजे असे असे नवीन नवीन त्यांचं निरीक्षण करत चला. जेवढे अनुभव घेता येईल तेवढं शिकून घ्या, तेव्हाच तुम्ही सक्सेस होसाल. आणि शेळीपालन हे खूप सोपं आहे, शेवटी एवढंच सांगेल. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळेमध्ये. एखादा टॉपिक राहिला असेल तर सांगा, कमेंटमध्ये तुम्हाला पिन करून टाकतो मी. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम, सत श्री अकाल.
शेवटी पुन्हा एकदा सांगेल, चॅनलला जरा सबस्क्राईब करून घ्या. जर शेळी पालनाची कसली माहिती लागत असेल 8766931408वर एक मेसेज करा आणि मेसेजवरच बोला. आणि जर लईच काही अडचण असली अर्जंट दवाखान्याची तर कॉल करू शकता तुम्ही, काही अडचण नाही. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काटेवाडीमध्ये जर कोणाला काही प्रॉब्लेम येत असेल ना तर सुरुवातीलाच फोन करा. असं 10 दिवसानंतर प्रॉब्लेम येऊन 15 दिवसानंतर फोन करत जाऊ नका, कारण शक्यतो जी आपली काय म्हणतात ना त्याला फरक पडतो ना सुरुवातीच्या दिवसात पडत असतो रोगावर. एकदा त्याच्या याच्यातून हुकला तो का मग हुकला, मग ते फरक पडायला काही विषय नाही. चला बाय बाय.